जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार, मी संदीप बोलतोय, तुफान 24x7 news. Sir, तुम्ही मागच्या 12 वर्षापासून SRA मध्ये येत आहे.
खाली रिपोर्टिंग कर, खाली रिपोर्टिंग बोल रहा हूँ मैं तो.
मला असं वाटतं की तुम्ही SRA मध्ये नोकरीला आलाय का SRA मध्ये तुम्हाला प्रत्येक दिवसाचा पगार मिळतो याच्यासाठी येता का तुम्ही?
खाली रिपोर्टिंग कर यार.
आता काय सांगणार साहेब, आम्हालाच तसं वाटायला लागलंय की आम्ही इथे करू, इथे कामाला आम्हीच आहोत इथे. आज गेली जवळजवळ 2015 पासून आम्ही इथे खेबाडात. 2015ला आम्हाला 33 अ कारवाई अंतर्गत अपात्र केले, जिथे आमचा जन्म झाला. माझा 1972चा जन्म आहे, माझा जन्म त्या झोपडीत झालाय आणि आम्हाला 33 अ ची कारवाई फक्त 1 महिना 20 दिवसामध्ये केलेली आहे आमच्यावर.
सर, 33 अ हे सामान्य माणसाला 33 आ एक कलम आहे 33 अ मध्ये. थोडंसं 33 अ बद्दल तुम्ही सांगाल का? म्हणजे आमच्या सगळ्या जे SRA मध्ये ज्यांच्यावरती अन्याय होतो त्यामध्ये 33 अ काय आहे तो तुमच्याकडनं, कारण तुम्ही आज 12 वर्ष 15 वर्ष इथे येत आहे, त्यामुळे मला असं वाटतं की SRA सगळे कलम तुमचे पाठ झाले असतील.
बरोबर.
तर 33 अ कलम काय आहे तो थोडासा सांगा.
33 अ कलम जो आहे, आपण बिल्डरला सपोर्ट केलाय, सगळं केलेलं आहे, परंतु आपण काही कारणास्तव नंतर त्याला जर विरोध करतो, आपण झोपडी खाली करत नाही, आपण झोपडी तोडतोय, तर सीसी मिळायच्या आधी, जो आपला पुनर्वसनची जी पहिली बिल्डिंग आहे त्यात सीसी मिळायच्या आतमध्ये जर आपण त्यांना सहकार्य केलं नाही तरी कारवाई आपल्यावर लागते. आमच्या बिल्डिंगला सीसी भेटला 2018ला, पण आमच्यावर कारवाई झाली 2015ला. महाराष्ट्र शासन राजपत्र जे आहे त्याच्यामध्ये कलम फ मध्ये स्पष्ट उल्लेख केलाय की जोपर्यंत सीसी भेटते त्याच्या आतमध्ये जर आपण त्याला सहकार्य केलेलं आहे तर आपल्यावर ही कारवाईच लागत नाही. आम्हाला 2015ला ही कारवाई लावली,
म्हणजे हा कलम तुमच्यासाठी चुकीचा वापरला गेला.
चुकीचं आहे.
आता ह्या कलमामध्ये जेव्हा हा कलम वापरलं जातं त्यावेळेस काय नुसता बिल्डर नसतो. ह्या कलम वापरताना SRA मधले कोणते कोणते ऑफिसर्स आहेत जे तुम्हाला असं वाटतं की ते ह्याच्यामध्ये मॅनेज झालेत आणि तुम्हाला 33 अ लावलंय?
याच्यामध्ये सगळ्यात पहिलं तर मगदूम साहेब जे त्यावेळी विशेष सेल्स म्हणून होते, त्यांना विशेष अधिकार प्रदान करण्यात आले होते, उपजिल्हाधिकारी मगदूम साहेब. त्यावेळी ज्यावेळी आमची हेअरिंग झाली त्यासाठी जी नोटीस निघाली आहे ती चुकीची आहे. त्या नोटीसमध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की 2014ला सीसी भेटली, पण ऑलरेडी आम्हाला सीसी भेटली 18ला आणि त्या चुकीच्या नोटीसवर आमच्यावर कारवाई झाली. आणि मी तुम्हाला तेच सांगतोय की आम्हाला भाडं मिळायला 12 वर्ष लागतात तरी मिळत नाही भाडं.
आमचं ऑडिट व्हायला 3-3, 4-4 वर्ष गेले तरी ऑडिट होत नाहीये. पण आमच्यावर कारवाई जे आम्ही जिथे आमचं हक्काचं घर आहे ते पात्र घर, खरं म्हणजे ही SRA society जी आहे ही गरीब लोकांना घरं देण्यात आहे, पण आमचं घर काढून घेण्यात आले.
तर किती वर्ष झाली तुम्हाला?
2015ला आमच्यावर ही कारवाई झाली, आज 12 वर्ष झाली ना आम्हाला
आणि या 12 वर्षात तुम्हाला भाडं पण 1 रुपया मिळालं.
भाडं पण भेटत नाहीये, काहीच नाहीये.
बिल्डरनी तुमचं वेकंट केली प्रॉपर्टी.
रूम तोडून झालेलं आहे, बिल्डिंगचा सांगाडा उभा आहे, पण आम्हाला भाडं भेटत नाहीये.
आज किती वर्ष झाली बिल्डिंग बनते?
18ला CC भेटलाय, आपण 18 पासून पकडूया.
म्हणजे आज 7 वर्ष झाली तरी 7 वर्षात म्हणजे तो एक एक महिन्याला एक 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 वीट लावतो का बिल्डर?
हो, ते आता काय आता SRA वर आहे ना माझे साहेब.
तर म्हणजे
बघा, बिल्डिंग आज एवढे वर्ष बिल्डिंग होत आहे, होत नाहीये, भाडं देत नाहीये बिल्डर, पण त्यांच्यावर स्टॉप वर्क ऑर्डर पण निघत नाहीये, 13(2) कारवाई पण होत नाहीये. आज आमची कार्यकारिणी जी आहे 2015 पासून एकही सभा घेतलेली नाहीये, तरी पण खरं म्हणजे त्यांच्यावर 75(1), 75 अ ब अन्वये त्यांची कार्यकारिणी बरखास्त होणं गरजेचं आहे, पण तेही होत नाही.
कारण
सहकार विभागामध्ये बावनकुळे मॅडम जे आहे त्यांच्या मी कंटिन्यू जवळजवळ 8 वर्ष मी त्यांच्या संपर्कात आहे. खरं म्हणजे आता सुद्धा आम्हाला हिअरिंगला बोलवलं होतं, 8 वर्ष मी त्यांच्या संपर्कात,
किती वर्ष? बावनकुळे 8 वर्ष इथे आहेत का?
2019ला जॉईन झाले.
मला सांगा, तुम्ही आता 15 वर्ष SRA मध्ये येता, तर SRA मध्ये एक ऑफिसर किती वर्ष राहू शकतो?
हो, 3 वर्ष
बावनकुळे मॅडम कधीपासून आहे?
सांगतो ना, 19 पासून आहे.
म्हणजे 8 वर्ष. म्हणजे आज ते 2019 पासून, म्हणजे त्यांच्यासाठी काही वेगळा नियम आहे का गव्हर्नमेंटमध्ये?
आता ते जे आहे ना ते SRA अधिकारी सांगू शकतात.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळली की त्यांच्यावरती वेगळा काहीतरी आशीर्वाद आहे, त्याच्यासाठी ते एवढ्या वर्षी बसलाय तिथे.
हा, असं आहे. 100%
ठीक आहे. म्हणजे हा जो SRA चाललेला आहे, ही SRA गव्हर्नमेंटची, म्हणजे आता तुमच्या बोलण्यावरनं मला असं दिसतंय की हा SRA गव्हर्नमेंटसाठी आहे का ही प्रायव्हेट कंपनी आहे?
प्रायव्हेट कंपनी झाली साहेब. कारण हे भ्रष्टाचाराचा पुरा गोंधळ इथे आहे. एक प्रकारे बोलतात ना, चोरांचा अड्डा झालेला आहे.
अच्छा,
हा, कारण साहेब मी तुम्हाला ते सांगतो ना साहेब, 12 वर्ष झाली आम्हाला भाडं भेटत नाही, त्या विकासकावर 13(2) कारवाई होत नाही, किंवा कमीत कमी स्टॉपवरची ऑर्डर तरी व्हायला ती होत नाही. आमच्या RTI 6-6 महिने, माझे व्हिडिओ आहेत साहेब, RTI आमच्या 6-6 महिने आमच्या RTIची उत्तरं भेटत नाही आम्हाला. आजही प्रत्येक वेळी ज्यावेळी उपोषण करायला बसतो मी 3 वेळ साहेब, माझं हे तिसरं उपोषण आहे. 2015ला जेव्हा मी उपोषण केलं तेव्हा असीम गुप्ता साहेबांनी आम्हाला लिहून दिलं की तुमच्या सगळ्या पूर्ण मागण्या पूर्ण होतील, म्हणून आम्ही उपोषण मागे घेतलं. असीम गुप्ता साहेबांनी 15 पासून आम्हाला भाडं द्यायला सांगितलंय, आज पण आम्हाला भाडं भेटत नाहीये.
ती ऑर्डर तुमच्याकडे झालेली आहे,
आहे सगळं आहे, ऑर्डर आहे, सगळं आहे. त्याच्यानंतर ती पण धाब्यावर बसवलेली आहे.
म्हणजे ती ऑर्डर पण त्यांनी धाब्यावर बसवली.
त्याच्यानंतर 25ला 10 मार्च 2025ला आम्ही उपोषण केलंय. 12 दिवस उपोषणाला होतो साहेब. याच्यामध्ये आम्हाला स्वतः महेंद्र कल्याणकर साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला भाडं पण भेटेल आणि तुमची पात्रता पण निश्चित करणार.
कल्याणकर साहेब आता सीओ म्हणून तिथे बघतायत, तर कल्याणकर साहेबांचं काय म्हणणं आहे या सगळ्या?
हो कल्याणकर साहेबांनी तर सरळ सांगितलेलं आहे की तुमचं सगळं तुम्हाला भेटणार. मग आता त्यांचं हे जे खालचे सहकार विभागाचे अधिकारी आहेत किंवा जे कोण आहे ते त्यांचं ऐकत नाहीये,
तुम्हाला भेटणार सांगितलंय का तुमच्या मुलांना भेटणार सांगितलं?
ते आता तेच ठरवते. आमचं पण तोच म्हणणं आहे की आम्ही जिवंत असेपर्यंत आम्हाला भेटावं.
कारण 2015 पासून 2025 म्हणजे 10 वर्ष 12 वर्ष झाले.
हा हो,
जर 12 वर्षात तुम्हाला मिळाले नाही तर तुमचा आता मुलगा किती वर्षाचा आहे सर?
30 वर्ष चालू आहे मुलाचं.
म्हणजे 40व्या वर्षी मुलाला देणार आहेत.
तसंच आता मला आम्हाला तरी वाटायला लागलंय.
मग आता कल्याणकर साहेबांना आपण आता असा प्रश्न करूया की कल्याणकर साहेब, तुम्ही आम्हाला नका देऊ, आमच्या मुलाला भाडं द्या.
हा हा, तसं सांगावं लागेल.
बरोबर आहे ना?
हा
मग आता आपल्या प्रश्नाचं उत्तर काय की आता हे जे SRA जे काय प्रपोजल होतात ते तुमच्यासाठी न होता तुमच्या मुलांसाठी.
हा
म्हणजे आतापासून आपण SRA ची नवीन
नाही नाही, पण तसंच आहे ना साहेब. कारण काय, जेव्हा SRA प्रकल्प चालू झाला तेव्हा माझ्या वडिलांच्या नावावरती रूम होता 2015 साली.
हा
आता वडील गेले माझे, आता मी बघतोय ते. आता माझा अंत झाल्याच्या नंतर हे लोक या सगळ्या गोष्टी देणार का? हाच प्रश्न माझ्या मनामध्ये येतोय.
मगाशी बोलल्याप्रमाणे SRA ही प्रायव्हेट कंपनी झाली ना, तर प्रायव्हेट कंपनीमध्ये ते जसे त्यांचे नियम लावतील तशा नियमाप्रमाणे
हा मग.
हो
आपल्याला काम करावं लागेल. ठीक आहे सर. आता तुम्ही 12 तारखेला उपोषण करताय सर, मी ऐकलं तुम्ही आमरण उपोषण करणार आहात.
हो, आमरण उपोषण तर करणारच आहे. पहिल्या वेळी पण मी आमरण उपोषण केलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की आझाद मैदानामध्ये पोलीस आम्हाला सांगतात की तुम्हाला आमरण उपोषण करता येणार नाही, म्हणजे तिथे पण आमच्यावर गदा आली. पण तरी पण मी त्यांना सांगितलेलं आहे, तुमच्या इथे असेल तर मी इथे करेन, घरी गेल्यावर मी घरी करेन, पण माझंही आमरण उपोषण राहणार.
आमरण उपोषणामध्ये इथे मी प्रत्येकाला प्रश्न करतोय, जर तुमच्यामध्ये कोणाला काय त्रास झाला किंवा या SRAच्या ज्या चुकीच्या पद्धतीच्या कामामुळे जर तुमच्यामध्ये कोण दगावलं, एकदम डायरेक्ट पॉईंटवर बोलतो, तर तुम्ही त्याच्यावरती त्या त्या गोष्टीसाठी कोणाला जास्तीत जास्त कोणावरती तुमचा त्याच्यासाठी ब्लेम असेल?
प्राधिकरणाचे अधिकारी
कोण कोण ऑफिसर?
भरपूर ऑफिसर आहेत. आता मेन तर सीओ कल्याणकर साहेब, सहकार निबंधक संध्या बावनकुळे मॅडम, त्यांच्या खाली जनमाहिती अधिकारी आहेत.
ओके, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्यामध्ये तुम्ही जेव्हा उपोषण कराल किंवा आमरण उपोषण कराल तर त्याच्यामध्ये काही तुम्हाला जर प्रॉब्लेम झाला तर ह्या सगळ्या ऑफिसर्सना पोलिसांनी अटक करावी.
हो, अटक करावी. आणि तसं मी ऑलरेडी एक लेटर दिलेलं आहे 17 तारखेला ऑलरेडी, कारण की त्यावेळी आमचं उपोषण आम्ही मागे घेतलेलं आहे, पण ते आमच्या जर पूर्ण झालेलं नाही मागण्या, उद्या आम्हाला काय झालं आज तुम्हाला सांगतो, बिल्डरकडून आम्हाला धमकी येते, विजय मोरेला गोळ्या घालेल म्हणून.
ठीक. बिल्डरचं नाव काय?
तुमच्या पोलीस स्टेशनला तुम्ही ऍप्लिकेशन केलं त्याच्याबद्दल?
नाही, पोलीस स्टेशनला केलेलं नाही, कारण माझ्या कानावर ही काल का परवा वार्ता आलेली आहे. तर उद्या आम्हाला काय झालं तर त्याला सगळेच जबाबदार असतील. कसं आहे म्हणजे
म्हणजे तुम्हाला पोलिसांनी
म्हणजे डायरेक्टली धमकी दिलेली नाहीये, बाहेरून असं समजलं गेलं, म्हणजे डायरेक्टली त्याने बोललेलं नाही.
तुमच्या माध्यमातून बाहेरून आम्हाला कळलं. म्हणजे आमच्यातले आमच्या 17 लोकांमधले 14 लोकांना तो आता सांगतो आहे, म्हणजे जे आमचे 4 रहिवासी आहेत त्यांना तो सांगतो आहे फोन करून की तुम्ही मला असं लेटर लिहून द्या की आम्ही 25ला पात्र झालो तर आम्हाला 25 पासून भाडं द्या.
हे जबरदस्ती केलं जातं.
जबरदस्ती करतो. तर तो बोलला की हे कोणी फोन केला? कार्यकारिणीचे अध्यक्ष राजेश भोसले. समजलं? तर ह्या लोकांनी सांगितलं आम्ही असं कसं देणार, म्हणजे आम्ही आमच्या पायावर आम्ही कुलाडी बनवून घेणार, मग आम्ही विजय मोरे बरोबर गेलेलो बरं आहे असं.
चुकीच्या
तर त्याने
असे न रेंट मिळाले किती लोक आहेत तुमचे?
न आता आमच्या पूर्ण प्रकल्पात 269 प्लस आता 2 वाढले आहेत, म्हणजे 271 टेनेंट आहेत. माझ्या हिशोबाने 50 लोकांना पण पूर्ण भाडं भेटलेलं नाहीये, पण विकासकाच्या दबावाखाली कोण पुढे येत नाही. पण तरी सुद्धा
म्हणजे 225 लोकांना तुमच्याकडे रेंटच मिळाले नाही.
हो, आणि तरी सुद्धा 95 लोकांचं आज ऑडिट झालंय की ज्यांना भाडं भेटत नाही, आज तेच भाडं जवळजवळ 12 कोटीवर गेलं.
अच्छा, म्हणजे हे भाडं तुम्हाला नाही असं वाटत की हे भाडं न मिळावं ह्याच्यासाठी SRA आणि बिल्डर ह्यांची दोघांची कुठे लागेबांधे?
संगनमत आहे, संगनमत. बिल्डर, त्यानंतर सोसायटीची कार्यकारिणी, सांगतो ना तुम्हाला 10 वर्ष या कार्यकारिणी मिटिंग घेतली नाही, त्याच्यावर 75 अ अन्वये किंवा 75 1 अन्वये ब वर 75 ब अन्वये त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं होतं.
एक एजीएम नाही.
तात्काळ ती कमिटी बरखास्त होणं गरजेचं होतं. तात्काळ त्या कमिटीला 6 वर्षाची निवडणुकीसाठी बंदी लागणं गरजेचं होतं, ते होत नाही.
मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संदीप भोसले, तुफान न्यूज.